हप्ता आता लवकरच जमा होणार आहे. महिला बालविकास मंत्री आदिती तटकरे यांनी ही माहिती दिली आहे.
नमस्कार मंडळी, आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनलवर. आज आपण बोलणार आहोत एक महत्त्वाच्या विषयावर. लाडकी बहीण योजनेचा 17वा हप्ता नेमका कधी मिळणार, म्हणजेच नोव्हेंबर महिन्यात सरकारकडून पैसे कधी जमा होतील, कोणत्या जिल्ह्यांना आधी मिळतील आणि पात्र महिलांनी काय तपासून घ्यायला पाहिजे, हे सगळं आपण या व्हिडिओमध्ये एकदम तपशीलपणे पाहणार आहोत. म्हणून व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. सर्वप्रथम थोडक्यात बघूया ही लाडकी बहीण योजना नेमकी काय आहे. या योजनेअंतर्गत पात्र बहिणींना दर महिन्याला 1500 रुपये इतकी आर्थिक मदत भेट बँक खात्यात जमा केली जाते. या पैसा DBT अर्थात डायरेक्ट बेनिफिट ट्रान्सफर पद्धतीने जातो. आता सरकार दर महिन्याला एक हप्ता पाठवते आणि सध्या लोकांच्या मनात मोठा प्रश्न आहे की 17वा हप्ता कधी जमा होणार. जर तुम्ही पात्र असाल तर 16वा हप्ता ऑक्टोबर महिन्याच्या आठवड्यात जमा झाला होता. काही जिल्ह्यांना 3 तारखेपासून सुरुवात झाली तर काही ठिकाणी 7 तारखेपर्यंत सर्वांच्या खात्यात पैसे आले. याआधी हप्ते नेमके महिन्याच्या पहिल्या किंवा दुसऱ्या आठवड्यात दिले गेलेले आहेत. त्यावरूनच आठवडे अंदाज लावू शकतो की 17वा हप्ता हा नोव्हेंबर महिन्याचा दुसऱ्या आठवड्यात शेवटी म्हणजेच 10 ते 15 नोव्हेंबर दरम्यान जमा होण्याची शक्यता आहे. पण चला हे थोडं तपशील पाहूया. अनेक जिल्ह्यातील महिला व बालविकास अधिकाऱ्यांनी सांगितलं आहे की 17व्या हप्त्याची प्रक्रिया सुरू झाली आहे. डेटा व्हेरिफिकेशन आणि बँक खाते तपासणी काम अंतिम टप्प्यात आलं आहे. महिलांनी आपली माहिती पोर्टलवर बरोबर भरलेली असल्यास त्यांचा हप्ता थेट बँकेत जमा होणार आहे. काही ठिकाणी बँक खात्यामध्ये छोट्या चुका असल्यामुळे प्रक्रिया थोडा उशीर होऊ शकते. म्हणून तुमचं बँक खाते, आधार लिंकिंग आणि मोबाईल नंबर अपडेट आहे का ते तपासा. अधिकृत सरकारी सूत्रांनुसार नोव्हेंबर दुसऱ्या आठवड्यात म्हणजे 10 ते 15 नोव्हेंबर दरम्यान 17व्या हप्त्याचे पैसे जमा होतील. काही भागात 12 तारखेपासून सुरुवात होऊन 15 तारखेपर्यंत सर्वांच्या खात्यात पैसे पोहोचतील अशी शक्यता आहे. पण लक्षात ठेवा, प्रत्येक जिल्ह्याचा डेटाबेस वेगळा असल्याने काही ठिकाणी 1-2 दिवस उशीरही होऊ शकतो. तारीखही नोव्हेंबरच्या 15 तारखेपर्यंत सर्व पात्र बहिणींच्या खात्यात हप्ता जमा होण्याची शक्यता आहे. म्हणून एकूण सांगायचं झालं तर लाडकी बहीण योजना 17वा हप्ता नोव्हेंबरच्या दुसऱ्या आठवड्यात म्हणजेच 20 ते 15 नोव्हेंबर दरम्यान मिळण्याची 100% शक्यता आहे. सर्व बहिणींनी आपल्या खात्याची माहिती एकदा तपासून घ्यावी. जर तुम्हाला हा व्हिडिओ उपयुक्त वाटला असेल तर लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि आपल्या मैत्रिणींना, नातेवाईकांना ही माहिती जरूर शेअर करा. तोपर्यंत नमस्कार आणि धन्यवाद.